का? पण सासरण ही बायको ही दोन्ही पोटाच्या मागे लागली ती.
माग कशी लागते ती?
ह्यांना पोटच नाही, ती मला एकलेलाच पोट आहे.
अहो आम्हाला पोट आहे ती, पण तुमच्यासारखी हे असं
शेप आहे शेप.
बघा आत ओढून सासरे सेफ मध्ये गेले आणि
मोठं नाही.
हो का?
सोडले की चांगलं मोर येत आहे आज.
काय करतोय रे मग असं का बसला गपचूप इथं?
काय नाही.
काय आहे तुझ्या माग मला बघू दे बरं.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
असं करायचं आहे का? बरं करा.
दाखवलं की.
कुठं चाललाय व?
कुठं नाही कपडे घातली.
कुठं चाललाय म्हणून मी विचारलंय ना.
कुठं जाऊ दे, तुझा बाप आलाय काय तर जातो ये बेत पाण्याचं बघू दे.
आज गुरुवार आहे, बेत पाणी काय करायचं
काय तर नेऊन चारतो त्यांना.
बाहेर वय?
हं?
होय पप्पा
आम्हाला पण आणा.
काय सुद्धा नको, निवांत दोघं जण राहा.
निवांत निवांतच आहे की,
हम्म. आम्हाला तुमचं काय. हं.
निवांतच आहे, निवांतच, काय नाही टेन्शन ना.
मग
पण काय हे गप गपच असत्यात, बोलत नाही तर
असू दे, गप आहे चांगला आहे बिचारा ते.
असं आहे काय?
हा
अरे बापरे, म्हणजे जावायला बेहला का काय सासरा होय?
दे.
जावाय सगळ्याला प्यायला लागले, पोटात दुखायला, रात्रीपासून झोप नाही. <coughs> कोणाला बघता <coughs> कोणाला भ्या. <coughs> हं?
काय दिसतंय काय दिसतंय तोंड?
एवढं जवळ येऊन पाक बघतीय काय असं हाय काय काय?
काय नाही, काय आहे तवा
हा मग जरा लांब उभा राह की.
लांब का? होय बाबा, कस काय येणं केलं, काय भानगड
हा आलतो आपलं बघावं म्हणलं काय तरी चाललंय काय नाही, ह्यांचं येऊन आपलं आत घेऊन जावावं.
म्हणून आलता.
हा
तर मित्रांनो सकाळचा टायमिंग हाय, झालं चहा पाणी.
आता जावावं तरी कुठं, कोण आहे
हा कोण आहे बघा पप्पा काय म्हणते या
जावावं कुठं, कोण आहे जायला?
लेकीशिवाय.
आताड्याशिवाय काय पुस्तक, आताड्याशिवाय कळकळी येत नाही. ज्याला लेख आहे त्याला कळतं, ज्याला लेख आहे त्यालाच कळतं, इतराला काही कळत नाही. लेख म्हणजे काय, दोन घरचा दिवा.
तर मित्रांनो आलं तर पप्पा रात्री बघा यायला पप्पांना नऊ साडेनऊ वाजता इष्टीनं आले. तर पप्पा म्हणजे त्यांच्या पोरांपाशी पोरं हा गाडी आहे, पोरं गेले ते
गाडी पोरं गाडी घेऊन गेले, त्यांना बघू वाटत होतं म्हणून एस टीनं आलं. एस टीनं आल्यावर आपण स्टॉपवरून आणलं आणि आता लगेच जायची गडबड करायला लागली.
रात्री आणलं होतं त्यांना, जेवण खाणं केलं, झोपलं, म्हणजे निवांत आपलं झोपलं बोललं. रात्री झोपाय पण आम्हाला चांगल्या बारा वाजल्या बघा, आहे का ना?
हा
गप्पा हाणत बसलो होतो बारा साडेबारा वाजस तर बसलो. परत म्हणलं पप्पा चला आता सकाळी पण कामं असते ती, झोपा म्हणलं. सकाळी पण उठलं मग आतापर्यंत मग गप्पाच होत्या, असं कर तसं कर, ही व्यवसाय चालू केलाय तो चांगलं केलाय, हे सगळं सकाळ धरणं पप्पा सांगत होतं.
आणि मेन म्हणजे आई बाप आपलं आलं म्हणजे बरं वाटतं आपल्याला पण, जरा येऊन गेलं म्हणजे. बघा की त्यांना बघू वाटलं की डायरेक्ट इष्टीनं आलं निघून शिना, सांगितलं नाही काय नाही, घरी घरी सुद्धा सांगितलं नाही, आईला सुद्धा म्हणलं नाही की
कोणाला सुद्धा विचारलं नाही. पिशवी उचलली ना.
खिलारवाडीला चाललोय की काय कविताकडे चाललोय काय सुद्धा बोललं नाही. तर पिशवी उचलली की आले तर बघा. आल्यावर लेकरांना आता बा आजोबा येते तर म्हणल्यावर कोणचाच बा आजोबा रिकामा येत नाही, खायलाही लेकरासनी घेऊन आलं तर. बाप असतो बघा बहिणीनं माझ्या, बापाचं खरंच कोणच्या कोणच्याच गोष्टीत किंमत करता येत नाही आईची आणि बापाची, आहे का नाही?
आता तुमचा बाप आहे तुम्हाला माहिती,
तुमचं कोण नाही
आमचे सासरे भाऊ आहेत,
धरलं तर लय असतंय व
आम्ही सोडून दिलंय हो, धरलं नाही.
का हो?
नाही धरायला
<laughs> बघा पप्पा कसं बोलते.
असू दे.
काय होतंय घटकत?
होत नाही, होत नाही.
आ घटकत काय बनवतंय?
काय बघा, सगळी जेवली निवांत, सगळी झोपली आणि जे अकरा वाजल्यापासून जी पोटात दुखायला लागलं म्हणता.
आ मग ती लय खाल्ल्यामुळे तसं होतं
उलत पालत उलत पालत काय खाल्लंय? दररोज जेवतो एवढं बी जेवलं नाही.
मित्रांनो लय.
तुम्हाला मी काल तरी सांगितलं होतं, कामावरून आल्यावर झोपलो होतो, त्यामुळं रात्री आल्यावर गप्पा हाणल्या, झोपायला वेळ झाला, पण म्हणावं असं पोट भरून खाल्लं नव्हतं का, तर अगोदरच मला पोट दुखत होतं त्यामुळं.
आता मित्रांनो मी वाढताना दोन भाकरी वाढल्या होत्या ताटात, अजून पोट भरून किती खायचं असतंय?
आता ती काय दहा भाकरी वाढल्या म्हणल, पोटात बसायला पाहिजे ना.
<laughs> तुम्ही सांगा पोट भरून नेमकं किती खाते ती?
हं?
दोन भाकरी वाढल्या होत्या,
अहो मला लागताना एक नाही तर दीड चपाती खातोय म्हणल्यावर भाकरी किती खाणार आहे? दहा पंधरा खाणार आहे का?
मला माहित आहे की तुम्ही खाणार असून तुम्हाला माहिती नाही, पण वाढणार माहित आहे की तुम्हाला किती लागतंय किती नाही.
हं?
आ होय,
होय होय,
पोट पोट केवढं मोठं आहे बा, दहा बकरी खातोय माणूस.
आता ही पोटभर काय का बहिणीनं तुम्हीच सांगाय.
हे पहिलंच भरलेलं आहे, यात भरल का?
ही पोट ही पोटभर तुम्हीच सांगा, ही ही पोट पोटभर का
हा काय नाही बघा, ही सासू सासर सास सासू काय नाही बरं का, पण सासरन ही बायको ही दोन्ही पोटाच्या मागे लागली ती, त्यांना पोटच नाही, ती मला एकलेलाच पोट आहे.
माग कशी लागते ती?
आपल्याला नाव शेप आहे शेप.
अहो आम्हाला पोट आहे ती, पण तुमच्यासारखी ही असं मोठं नाही.
बघा आत ओढून सासरे सेफ मध्ये गेले आणि सोडले की चांगलं मोर येतंय आज.
हो का
आता मी ग बसलोय म्हणून तुम्ही नेट करू नका काय, नाही तर मग मी चालू करीन करून काय आहे ते.
न्याट कोण करतय? तर मित्रांनो हसण्यासारखं आहे का नाही सांगा बरं तुम्ही. मला म्हणतात मी पोट भरून जेवलो नाही, पण वाढणाऱ्याला माहित आहे की की बाबा किती वाढलंय किती नाही. आता दोन भाकरी मी वाढले त्या,
अहो वाढणार नाही, किती जरी वाढलं तर आपल्या पोटात बसतंय तेवढं माणूस खातं का, एक्स्ट्रा पोट तयार करून त्यात भरत, खाया भेटत नाही उद्या म्हणून.
ऐकून घ्या, दोन भाकरी खास तर ढिलं पडलं नाही तर रिटून हाणलं.
<laughs> अवघड आहे.
हा परत अजून वैशी कुळभर चपाती घेऊन खाल्ली आणि म्हणतात की मी पोट भरून जेवलो नाही. अहो मग जेवायचं किती असतं सांगा बरं मला. नाही सांगा तुमच्याच मनानं होत्या.
तुझ्यासारखं काय चार भाकरी पाच चपात्या खातोय असलं जेवतोय होय. आम्ही किरकोळ जेवतो ग, नाही लय लागत आम्हाला.
खाली होत आहे, खाली होतो पिशवी ठेवली.
पप्पाने काढली पिशवी बघा, चाललं बघा बाबा.
चाललो बघा आता, चालू रातच्या रात राहिलो. लेक जावायला नातू बघितलं, चाललो आता माझ्या घराकडे पोरा बाळात.
त्यांना बी नातू आहेत. मध्ये तुम्हाला सांगितलंय, त्यांच्या सुनाची डिलिव्हरी झाली, आज तीन महिने होत आलं, त्यांना बी दोन नातू आहेत.
अव त्यांना दोन नातू नाही तर.
ही नातू आहेत की हे झालं मोठं, पण आता लहान मध्ये ज्यात मन रमतं त्या बालपणात काय आता ती सांगायच्या मापाची बाहेरची गोष्ट आहे.
होय आता येणार की
आमच्यात बी एक आहे हे बघा,
ही ए फॅमिली. हा हा एक बार हा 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 म्हण की मोठ्यानं मोठ्यानं. हा हा लाकूड काढ.
ते लाकूड काढ तोंडातनं.
हा हम्म. म्हण की हा कसं
तर आपल्या युट्यूब फॅमिलीचा एक नंबर सदस्य आहे, कधी बी असू द्या मित्रांनो, हाय फॅमिलीच म्हणणार.
बरं आता घेऊ का रजा?
का हो पप्पा थांबा गे.
जा चल घे,
आता नाही नाही आता झालं.
का
हां हां
जा चल पाच मिनिटं
जा चला की.
आता तुमच्यात मी रात काढली, आलो नेलो बसलो खाल्लो पिल्लो, आता आनंदानं चहा पिलो, घरी जेवायला जातो.
अजून एक बार चहा करते मग दूध गरम करून देते.
नाही गरज नाही तुमच्या चहाची. गस गलास भरून चहा पिलो सकाळी कधी.
<laughs> नुसत्या दुधाचा चहा करून दिला व.
हा इतका जेवायचं नाही आता चहा नाही.
असू दे घे, आपल्यात मस आहे म्हणून. गैज असतं तर तुम्ही चहा प्यायला असता, म्हणलं असता हे कसलं करून दिलं, याचा वास येतोय.
नको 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 नाही, म्हशीचं दुधाचा चहा करून दिला आनंदानं पोट गच भरले.
हं?
आता काय तुमचा चहा नको पाणी नको, आलो बसलो.
बर पप्पा सांगा की आपल्या दोस्तासनी काय तुमच्या लेकीनं व्यवसाय चालू केला आहे.
हा तुपाचा व्यवसाय केला मित्रांनो, अगदी सबस्क्राईब करून त्यांना फोन करा, अगदी तुम्हाला पाहिजे तशी सेवा मिळेल. आनंदानं घरच्या म्हशीच्या दुधाचं तूप, घरगुती तूप, अजिबात मिसळ नाही फिसळ नाही. लोक डालडा घालते तसला आमच्या व्यवसाय नाही. घालत असतील नसतील आम्हाला माहित नाही, ऐकून फक्त बोलतो.
ऐकून आहेच किती आहे का नाही?
हा तशी काय लोक करते पण आमचं ओरिजिनल प्रोफेशन आहे. तुम्ही त्यातनी एक वेळ भेट द्या.
त्यांचा बोलण्याचा तात्पर्य आपलं म्हशीचं गावंढळ म्हशीचं, जाफराबादी मोराबी नाही, आपली खेड्याकडली गावंढळी जुन्या म्हशी असते त्या, त्यांचं दूध आणि त्या दुधापासून बनवलेलं ते तूप एक नंबर क्वालिटीचं आहे.
तो
ज्यांनी ऑर्डर केले ते त्यांना तर गेले, त्यांनी तर आम्हाला चांगलं आहे म्हणून सांगितलंय, त्यांना आपलं पाठवलं. आणि एक दुधापाना काय नाही, सगळ्याला एकच आहे.
हा सगळ्याला एकच आहे.
तुम्ही कुठूनही घ्या, काय कुठनंही मागवा, मुंबई असो, दिल्ली असो, मद्रास असो, चेन्नई असो, कलकत्ता, नाशिक, नांदेड, कुठलं बी असू द्या, कुरिअरला समानच खर्च येतोय, सगळ्याला रेट एकच राहणार आहे, कोणाला कमी जादा नाही. आणि तुम्ही एक वेळ मागवून बघा, एकदा मागवल्यावर तुम्ही म्हणणार आहे खरंच तूप आहे, ओरिजिनल आहे.
तुपाची चव.
हां, मेन ही आहे. आता काय लोकांना काय वाटतं बरं का, गावाकडल्या भाषेत तुम्हाला सांगतो, काय लोक तुळशीचं पालं टाकते ती कडवताना तुपात, लोणी कडवून ज्यावेळेस तूप बनवतो त्यावेळेस तुळशीचं टाकते ती, खायचं पान टाकते ती, काय लोक वेलदोडं टाकते ती.
हा तुळशीच असते.
त्याला तुम्ही इलायची म्हणता,
हो इलायची इलायची म्हणते ते.
परत आलं पण टाकते ते. अशी म्हणजे टाकणारी बरीचशी जायची, जे जे पद्धत वेगळी आहे, पण आपल्यात फक्त तुळशीच्या पाल्याचं किंवा खायच्या पानानं कडवलेलं तूप आहे.
जे हा जे त्याची पद्धत वेगळी,
आणि आता ह्या तुपात बी दोन प्रकार आहेत मित्रांनो. कडक ज्याला तूप पाहिजे असेल त्याचं जरा लालसर तूप येतं, म्हणजे जास्त कडवलेलं.
जशी मागणी येईल तसं कर केलं जात आहे.
आणि ज्याला सॉफ्ट पाहिजे त्याला आपण एकदम पांढरे शिपट खायचं देतो. म्हणजे जे त्याच्या ह्याच्यासारखं होतं, मोत्याच्या दाण्यासारखं येतं.
मोती दा मोत्याच्या दाण्यासारखं खर खर खर.
ते आपण गरम केल्यावर पातळच होतं, पण आटरून ती परत तसं होतं.
हा पण ते
तूप सगळं लाल कडवलेलं बी तसंच होतं आणि पांढरं असलेलं बी तसंच होतं. पण जे जुन्या म्हणजे आमचे आई वडील किंवा आता ही जे सासू सासरे यांची म्हण काय आहे, कडाक कडाक एकदम कडक तापवलेलं तूप लाल भडक खायला ते चव देतं आणि टेस्ट राहते.
कडवायचं जास्त कडवलेलं ना.
हं, जास्त कडवलेलं.
बघा मित्रांनो, दाजी पण सांगतात या आणि पप्पा पण सांगतात तुम्हाला. मग बघा एक वेळ
आता पप्पा सांगते, मी पप्पाला विचार की पप्पा तुझं जास्त प्रमाणात तूप त्यांनी पहिले विकत आणलंय आणि खालतेत पण आणि खाल्लंय पण, त्यांना माहित आहे त्याची चव कशी आहे ते.
आणलंय ना हो, पप्पानी आणलंयच. होय पप्पा, पप्पा ज्या वेळेस हा ज्यावेळेस सांगलीत होतो त्यावेळेस.
मग सॉफ्ट एकदम पांढरं शिपट कडवलेलं चांगलं का एकदम कडाकडा लाल कडवलेलं तूप चांगलं, ते त्यांना विचार.
होय पप्पा, आपण काय करायचो, तो पा आणत होतो लोणी, पप्पा डायरेक्ट लोण्या लोण्याचा लोण्याचा गोळा आणायचा पप्पा.
लोणी आणायचं मी.
मग त्यावेळेस मग आई काय करायची, ते सांगली शेतीत राहा राहायला होतं त्यामुळं म्हणजे शेतीने चांगलं मिळत नाही म्हणून पप्पा काय करायचं, म्हशीचं आपलं लोणी जी निघतंय ती लोणीच विकत आणायचं. ते आणल्यानंतर ना आई घरी कडवायची. मी माझं दोन भाव आई वडील आम्ही सांगलीलाच होतो. सांगलीतलं बरंचच म्हणजे मला सगळं माहीत आहे, कारण की तिथं असल्यामुळं आपण आहे का नाही पप्पा.
हम्म.
तर मित्रांनो बघा एक वेळ तुम्ही घेऊन बघा, खाऊन बघा की आपलं गावरान म्हशीचं तूप कसं लागतंय कसं नाही. खाल्ल्यानं खाल्ल्यावरच कळतं की बाबा त्याची क्वालिटी काय आहे काय नाही. तिकडं काय चालू आहे बघायला, पिशवीत सासर जावायचं बघा. तर आपली लेकरं ही इथं बसली ती सगळी. अगं इथं दादू आहे, दाद्या दाद्या जरा आज काय झाले काय बघा, काय झाले, आ रडलंय का मग काय?
नाही.